चलनात पाचशेच्या बनावट नोटा. तुमच्या खिशातली पाचशेची नोट तपासा. छत्रपती संभाजीनगरात बनावट नोटांचा छापखाना.
एका व्यक्तीला सिगरेटची तलप लागली होती म्हणून तो एका टपरीवर सिगरेट घेण्यासाठी गेला होता. पण मात्र जेव्हा तो सिगरेट घ्यायला गेला तेव्हा त्याच्याकडं पाचशे रुपयाची नोट होती आणि त्याला एकच सिगरेट घ्यायची होती. पण मात्र पाचशे रुपयाची चिल्लर त्या टपरीवाल्याकडे नव्हती, म्हणून ज्या व्यक्तीकडं पाचशे रुपयाची नोट आहे त्याने त्या टपरीवाल्याला सांगितलं की एक काम कर, एक सिगरेटचं पाकिट दे आणि पाचशे रुपयाची नोट घे. आता टपरीवाल्यांना ती पाचशे रुपयाची नोट घेतली आणि सिगरेटच्या पाकिटची जेवढी किंमत आहे तेवढी घेतली आणि बाकीचे पैसे वापस दिले. आता तो जो व्यक्ती होता पाचशे रुपयाची नोट देणारा, त्याने काय केलं, मस्त त्या पाकिटमधून एक सिगरेट काढली, तोंडामध्ये धरली, पेटवली आणि अगदी चित्रपटाच्या स्टाईलनुसार म्हणजे पिक्चरमधल्यासारखं हिरोसारखं तो सिगरेट ओढत ओढत रोडच्या कडेनं निघालेला होता. मग काही अंतरावर गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक मोठा आनंद झाला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्पष्टपणे चित्र दिसत होतं. दुसऱ्या टपरीवर गेल्यानंतर त्यानं पुन्हा त्याच पद्धतीनं पाचशे रुपयाची नोट काढली, सिगरेटचं पाकिट घेतलं आणि उरलेली रक्कम वापस घेतली. आता उरलेली रक्कम वापस घेतल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि त्याच आनंदाच्या भरामध्ये तो त्या ठिकाणाहून निघालेला होता. पण मात्र जेव्हा त्या आरोपीला, त्या सिगरेट वाढणाऱ्याला पोलिसांनी पकडलेलं होतं तेव्हा एक मोठं रॅकेट उघड झालेलं होतं. कारण की एका सिगरेटच्या पाकिटामुळं ज्या बनावट नोटा आहेत, ज्या ठिकाणी नोटा छापल्या जात होत्या त्याच कारखान्यावर धाड पडलेली होती आणि पोलिसांनी त्या आरोपींना अटकसुद्धा केली होती आणि संपूर्ण घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या घटनेला गोष्टीला सुरुवात त्या ठिकाणाहूनच होते. कारण की या ठिकाणी एका परिसरामध्ये असणारी एक पानटपरी होती आणि याच पानटपरीवर एक व्यक्ती सिगरेट घेण्यासाठी आला होता. पण मात्र पाचशे रुपयाची नोट असल्यामुळं त्यांना पाचशे रुपयाची नोट दिली म्हणे एक सिगरेटचं पाकिट दे. सिगरेटचं पाकिट घेतलं, सिगरेट घेतली, मस्त ओढत ओढत निघाला. कारण की त्याच्या चेहऱ्यावर एक हसू होतं की त्यानं बनावट नोट पानटपरीवाल्याला दिली होती आणि बनावट नोट चालल्यामुळं त्याच्या चेहऱ्यावर मोठा आनंद होता.
पण मात्र दुसऱ्यांदा जेव्हा तो पाचशे रुपयाची नोट त्या ठिकाणी घेऊन गेल्यामुळं आणि दुसऱ्यांदा सुद्धा त्याच पद्धतीने सिगरेटचं पाकिट घेतल्यामुळं त्याला काही त्या ठिकाणी कळालं नाही. पण तो जो टपरीवाला होता त्यांना लगेच ती डुप्लिकेट नोट ओळखलेली होती आणि तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली होती की अशा अशा पद्धतीनं एका व्यक्तीनं डुप्लिकेट नोट आणलेली आहे, चालवलेली आहे आणि ती नोट पूर्णपणे डुप्लिकेट आहे. जेव्हा पोलिसांना ही सगळी माहिती मिळाली, पोलिसांनी तो सिगरेटचं पाकिट घेणाऱ्याची तपासणी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा समजलं की या व्यक्तीला नोटा पुरवणारा दुसराच एक व्यक्ती आहे. पोलिसांनी त्याची चौकशी करून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचले. त्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्यानंतर त्याला नोटा देणारा नेमका कोण आहे ही जेव्हा साखळी पोलिसांनी धरली तेव्हा त्यांना समजलं की छत्रपती संभाजीनगर मधील वाळूज एम I D C परिसरामधून या सगळ्या नोटा येतात आणि या परिसरामध्ये चालवल्या जातात अशी माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली, पोलिसांनी त्या आरोपींना ताब्यात घेऊन ज्या ठिकाणी या बनावट नोटा छापल्या जात होत्या त्या निक-, ठिकाणी पोलिसांनी धाड मारून काही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्या ठिकाणाहून जी प्रिंटिंग मशीन आहे म्हणजे हुबेहूब पाचशे रुपयाच्या नोटासारख्या नोटा त्या ठिकाणी छापला जात होत्या. जो कागद नोटासाठी वापरतात तोच कागद त्या ठिकाणी सापडलेला आहे. अठ्ठ्याऐंशी लाख रुपये किमतीच्या नोटा पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत आणि ही कारवाई अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पोलिसांनी केल्यामुळं छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असा प्रकार सुरू होता आणि याची माहितीसुद्धा अनेकांना नव्हती. यामुळं एकच खळबळ सगळीकडे उडालेली आहे. त्यामुळं इथून पुढं व्यवहार करताना आपण ज्या नोटा वापरतोय त्या नोटा खऱ्याच खऱ्या आहेत का, डुप्लिकेट तर नाहीत ना? आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये अशा खोटा नोटा तर कोणी चालवत नाहीये ना? असं नागरिकांनी सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे आणि आपल्याला काय करायचंय जाऊ द्या म्हणून सोडून नाही दिलं पाहिजे. जर अशी घटना आपल्या आजूबाजूला आपल्या कोणासोबत घडत असेल, कोणाकडे अशा पद्धतीनं डुप्लिकेट नोट आली असेल तर तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये नाहीतर बँकेमध्ये दिली पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय, ज्या पद्धतीनं पिक्चर चित्रपटामध्ये दाखवतात त्याच पद्धतीनं घडलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.